Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अद्धम्म म्हणजे काय? यज्ञयाग, आहुती बळी यावर श्रद्धा म्हणजे अद्धम्म होय. ब्राह्मणी धर्म यज्ञयागावर आधारित आहे. काही यज्ञयाग हे नित्यकर्म आणि काही यज्ञयाग हे नैमित्तिक कर्म म्हणून संबोधिले जातात. नित्य यज्ञयाग म्हणजे अनिवार्य कर्तव्ये, त्यांची फळे प्राप्त होवोत अथवा न होवोत ते केलेच पाहिजे. नैमित्तिक यज्ञयाग हे याजक ऐहिक सुख प्राप्तीची, इच्छापूर्तीची अपेक्षा करतो तेव्हा केले जातात. ब्राह्मणी यज्ञयागात सुरापान, पशुबळी आणि मौज मजा करणे यांचा समावेश होतो. तरीही या यज्ञयागांना धार्मिक कृत्य मानले जाते. बुद्धांनी यज्ञयागावर आधारित धर्माला मान्यता दिली नाही. त्या धर्माला त्याने मानवाच्या कल्याणाचा धर्म मानले नाही. बुद्ध यज्ञांना धर्माचे अंग का मानित नाही याची कारणे त्यांनी या विषयावर विवाद करण्यासाठी गेलेल्या ब्राह्मणांशी झालेल्या संवादात स्पष्ट केली आहेत. या विषयावर तीन ब्राह्मणांनी बुद्धांशी विवाद केला असे दाखले आहे. ते तीन ब्राह्मण म्हणजे कूटंत, उज्जय आणि उदाई हे होत. 1. ब्राह्मण कूटंत. ब्राह्मण कूटंताने यज्ञयागाची उपयोगिता आणि महत्त्व याविषयी त्याचे काय विचार आहे ते कथन करावे अशी तथागतांना प्रार्थना केली. तथागत उत्तरले, बरे आहे हे ब्राह्मणा, मी जे काही कथन करणार आहे ते तू सावधान चित्ताने श्रवण करावे. कुटंत उत्तरला, हे श्रमणा, ठीक आहे. आणि तथागतांनी निम्न कथन केले. हे ब्राह्मणा, प्राचीन काळी महाविजेता नावाचा एक राजा होता. तो महाप्रतापी राजा होता. तो धनधान्य संपन्न राजा होता. त्याच्या खजिन्यात अमाप सोने, रुपे होते. त्याच्या स्वाधीन भोग विलासाची सर्व साधने होती. त्याच्याकडे अमाप संपत्ती होती. त्याचा खजिना धनाने भरलेला होता. त्याची कोठारे धान्याने भरलेली होती. एकदा राजा महाविजेता एकटा चिंतन करीत बसला असताना त्याच्या चित्तात विचारांचे काहूर उठले. तो जीवनाचे सत्य जाणून घेण्यास उत्सुक झाला. तो विचार करू लागला, मर्त्य माणसास उपभोग्य आणि सुखदायी अशा अमाप वस्तू माझ्याकडे आहेत. मी पृथ्वीचा चक्रवर्ती राजा आहे. ही पृथ्वी मी पादाक्रांत केली आहे. अशा स्थितीत मी जर माझ्या दीर्घकालीन सुखासाठी, कल्याणासाठी मोठा यज्ञ केला तर किती बरे होईल. राजाचा ब्राह्मण पुरोहित होता. तो पुरोहित राजाला म्हणाला, राजा, या समयी तुझी प्रजा हैराण आहे, दुःखी कष्टी आहे. तुझी प्रजा लुटली जात आहे. तुझ्या राज्यात मोठ्या संख्येने दरोडेखोर आहेत. त्यांनी नगरात आणि गावात लुटालूट माजविली आहे. त्यांच्यामुळे वाटा असुरक्षित झाल्या आहेत. अशा परिस्थितीत महाराजांनी यज्ञाच्या निमित्ताने प्रजेवर एक नवीन कर आकारला तर निश्चितच ती चूक होईल, ती कृती चुकीची कृती ठरेल. परंतु महाराज, आपण असा विचार करण्याची संभावना आहे की मी शीघ्रातिशीघ्र या दुष्टांच्या कारवाया प्रतिबंधित करीन, मी त्यांना हद्दपार करीन, मी त्यांना दंड करीन, मी त्यांना शिक्षा करीन, मी त्यांना देहांत शासन करीन. परंतु महाराज, हे ध्यानी घ्यावे की या प्रकारे त्यांची स्वेच्छाचारिता रोखता येणार नाही. जे अदंडित राहतील ते लोकांना छळणारच, ते लोकांना दुःखी कष्टी करणारच. ही सर्व दुरावस्था रोखण्याचा एकच मार्ग आहे. महाराजाच्या राज्यात जे पशुपालनाचा व्यवसाय करतात, जे कृषी करतात त्या सर्वांना महाराजांनी अन्न द्यावे, बी बियाणे द्यावे. महाराजांच्या राज्यात जे कोणी व्यापार उदीम करतात त्यांना महाराजांनी व्यापार उदीमासाठी धन द्यावे. महाराजांच्या राज्यात जे कोणी शासकीय सेवेत आहेत त्या सर्वांना महाराजांनी अन्न आणि वेतन द्यावे.